भारत माता की जय! वंदे मातरम! वंदे मातरम! शेतकऱ्यांना कर्जमाफी.
नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. छत्रपती Sambhajinagar शहराला मुबलक पाणी पुरवठा करण्यात यावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 रुपये प्रति महिना देण्यात यावा, या तीन मागण्यांसाठी प्रहार संघटनेच्या वतीने पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्या घरासमोर आंदोलन करण्यात आले. प्रहार संघटनेतर्फे शुक्रवारी मशाल आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी रात्री 10 वाजता पालकमंत्री Sanjay Shirsat यांच्या गुलवाडी येथील निवासस्थानाबाहेर घोषणाबाजी सुरू केली. सुमारे अर्धा तास हे आंदोलन चालले. आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करत सरकारकडे निवेदन दिले.
पूर्ण सभागृह चालतं, परंतु शेतकरी रोज आत्महत्या करतो. त्या शेतकऱ्यावर बोलायला कोणताच विरोधी पक्षही तयार नाही आहे, बोलायला तयार नाही आणि सत्ताधारीही तयार नाही आहे. आम्ही या सरकारचा निषेध करतो आणि आमदारांना सांगतोय की जर तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्र्यांना सांगून या आमच्या शेतकऱ्यांची आणि दिव्यांगांची कर्जमाफी, दिव्यांगांना 6,000 रुपये मानधन केलं नाही तर हे आंदोलन याहीपेक्षा तीव्र करू. ज्या महात्मा ज्योतिबा फुलेंनी शेतकऱ्यांचा आसूड लिहिलाय, तो आसूड उचलण्याची वेळ तुम्ही शेतकऱ्यावर आणू नका, नाहीतर तुम्हाला पळता भुई कमी पडेल. आम्ही सेक्युलर आहोत, परंतु आम्ही सर्व जाती धर्मासाठी लढतोय, शेतकऱ्यासाठी लढतोय, परंतु आलेलं जे सरकार आहे ते कटेंगे बटेंगे आणि हम हिंदू है, एक है तो सेफ है या भूमिकेवर हे निवडून आलेलं आहे. मग आज एक आहे तर सेफ नाही आहे का तुम्ही? आज शेतकऱ्या म्हणजे आता निवडणूक संपली तर शेतकऱ्याची गरज संपली का? येणाऱ्या काळामध्ये पुन्हा 5 वर्षांनी निवडणुका लागणार आहे, पण त्याच्या अगोदर तुमची शेतकरीच दखल घेतल्याशिवाय राहणार नाही.